हाय, आज प्रथमेशचा वाढदिवस आहे आणि त्याला काहीतरी सरप्राईज द्यायचं असं दोन चार दिवस प्लॅन करत होते, पण नेमकं आज त्याला ऑफिसला म्हणून मीटिंगला म्हणून गोव्याला जावं लागलं. सो मला मस्त चान्स मिळाला आहे की त्याच्यासाठी काहीतरी बनवावं. त्याला क्राफ्टशी रिलेटेड खूप आवड आहे, त्यामुळे मस्त ग्रीटिंग बनवलं आहे मी त्याच्यासाठी. आणि हा एक शर्ट घेतला आहे, टी शर्ट घेतला आहे. दरवर्षी माझी आई त्याच्यासाठी घ्यायची काहीतरी वाढदिवसाला, सो प्रथा चालू राहिली पाहिजे ना, त्यामुळे तिच्याकडनं. आणि त्याच्यासाठी मी एक दोन गोष्टी बनवल्या आहेत खाण्यासाठी, ते तुम्हाला दाखवते आता. हाय, झाली आता सगळी तयारी आपली. एक दहा मिनटात येईल प्रथमेश, तुम्हाला दाखवते मी काय काय. आणि हे त्याला आवडतात म्हणून मोदक केलेत आणि हे बटाटे वडे केलेत, दोन्ही त्याच्या आवडीच्या गोष्टी आहेत. आणि या शेंगा उकडून ठेवल्यात. सो वेट फॉर प्रथमेश केले. हे असे फुगे लावलेत, टाकलेत आणि ते फुग्यांच्या खाली मगाचं ग्रीटिंग आहे. आणि तो टी शर्ट घेतलेला आहे, मामांनी त्याला पैसे पाठवलेले गिफ्ट म्हणून ते आहे. आणि हे माझ्याकडनं त्याला मोबाईल गिफ्ट आहे. प्रथमेश आला आता.
म्हणजे
हां आले. हे बाबू कुठे गेला? ये ना. तू पॅन्ट नाही काढली अजून?
अगं मी तिकडून गेलो होतो, मला वाटलं तू तिकडे होतीस, सगळं तिकडे ठेवलं.
सॉरी, मी ऐकली तुझी हाक, पण म्हटलं तू हाक मारून इकडे येशील.
एकच मिनिट आलो.
<laughs> काय घेऊन आला तू?
आणलं काहीतरी.
<laughs> Happy birthday.
Thank you. हे काय एवढं
<laughs> फुगे तुझ्यासाठी
कुठून आणले?
बाजारातून
कधी गेली होती?
सकाळी.
आणि हे चालू केलंयस?
मग
Thank you.
ओ हा हा हा, रिटर्न गिफ्ट.
मला शब्दच नाहीत माझ्याकडे, काय बोलावं ते सुचे ना मला, काय बोलावं ते. एवढं बघून
आणि हे बघ तुझ्यासाठी.
एवढं
हा, ते काय माझी शब्दरचना नाही आहे, मी नेटवरनं काढलंय. <laughs> पण ते मी केलं.
मस्त. हे तू केलंयस ना?
हां,
छान.
ते अनिल मामांचं गिफ्ट आहे.
अडू बाय.
का देणार?
हो,
<laughs> So let's party.
नक्की जाऊयात, पार्टीच करूयात. शेट्ट.
आणि तो आईकडनं परंपरा चुकायला नको ना.
हम्म. हा त्या दिवशी कुठेतरी बघितल्यासारखा वाटतोय. कॉटन कॉटन
तू आरेकरच्या शॉपमध्ये एकाचा बघितलेला ना, तू बोललेला हा छान वाटतोय. अर्थात तुला कलर हवा तर नंतर दुसरा तू चेंज करू शकतो.
छान आहे, मस्त. Thank you, thank you.
<laughs> आणि ते मी दिलेलं गिफ्ट,
कुठे? ह्याच्यात पण आहे.
मोबाईल दिला ना मी तुला.
हा,
<laughs>
मस्त. कितीला मिळाला?
तू तुला कशाला?
गिफ्ट आहे ते, किंमत विचारायची नसते ना.
मगाशी काय गंमत झाली माहिती का?
का?
मी इथे बसलेले आणि म्हटलं फॅन लावूया.
हां.
फॅन लावला तर सगळे फुगे किचनमध्ये.
मग गोळा गेले.
मग फॅन बंद केला आणि गोळा केले.
सामानात काय ठेवायचं असतं का?
नाही, <laughs> ते पाडव्याला.
Thank you.
ओ ए, आणि हे तुझ्यासाठी.
बटाटे वडे. हा, हे
बरं झालं.
मस्त. बायकोने बर्थडे स्पेशल मोदक केले ओल्या नारळाचे, इतके मस्त झाले.
वडे तळू ना अजून?
हम्म. भूक लागली आहे.
<laughs>